वळूया पुढल्या बातमीकडे. जयंत पाटील आणि बावनकुळे यांच्यामध्ये गुप्त भेट झाली. दोघांमध्ये जवळजवळ तासभर चर्चा झाली. भेटीमध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. जयंत पाटील भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा देखील रंगू लागल्या. Sharad Pawar गटाचे नेते जयंत पाटील आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये ही भेट झाल्याची चर्चा आहे. काल रात्री या दोघांमध्ये ही भेट झाली. ही भेट सुमारे 1 तास चालली. या भेटीमध्ये खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची देखील माहिती मिळतीये. या भेटीनंतरच जयंत पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याचं देखील चर्चांना उधाण आलंय.
सायंकाळी 8:30-9 वाजता B5 बंगल्यावर, अधिकृत बंगल्यावर भेट झाली आणि माझ्या घरी तर 400-500 लोक त्यावेळी भेट झाली तेव्हा होते. ते अधिकृत माझा वेळ घेऊन आले होते आणि त्यामुळे काही ती राजकीय भेट नव्हती आणि कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. केवळ विकासाची चर्चा झाली. जयंत पाटील साहेबांनी दिलेले 14ही मुद्दे ते महत्त्वाचे होते, मी ते मार्गी लावणार आहे.
काल संध्याकाळी 7:50 त्यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास 10 ते 12 निवेदनं दिली आणि ती निवेदनं देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली. त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही. बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते, स्टाफ होता, माझ्याबरोबरचे शिष्टमंडळातले 4-5 जण होते.
नाही, मला माहीत नाही या बाबतीतला नेमका काय भेटीमागचं कारण आहे ते दोन्ही सांगू शकतील. एकतर बावनकुळे साहेब सुद्धा बोलू शकतील, जयंतराव सुद्धा बोलू शकतील. पण जयंतराव सुद्धा गेले 7 वेळेला विधानसभेवरती निवडून आलेत, मंत्रिमंडळामध्ये ते राहिलेले आहेत. काही कामाच्या निमित्ताने सुद्धा भेट असू शकेल, मला माहीत नाही नेमकी काय कारणासाठी भेट आहे. बाकी निर्णय कुठला राजकीय घ्यायचा तो त्यांचा अधिकार आहे.
मला माहित नाही, राजकीय ज्याचा त्याचा विषय स्वतंत्र असेल, कोणी काही भेटू नये अशातला काही भाग नाही. जर बावनकुळे आणि जयंत पाटील जर भेटले असतील तर मला असं वाटतं त्याची फार काही एक जयंत पाटील एक ज्येष्ठ नेते आहेत, बावनकुळे साहेब पण भारतीय जनताचे अध्यक्ष आहेत प्रदेशाचे, एकमेकाच्या भेटी होणं याला लगेच राजकीय अर्थ देणं चुकीचं आहे.